मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. या योजनेबद्दल अनेक नवनवे दावे केले जात आहेत. मात्र अशातच या योजनेबद्दलची एक आणखी एक माहिती समोर आली आहे. महिलांनी या योजनेसाठी अर्ज भरताना दिलेला फोन नंबर, पत्ता आणि बँक खात्याचा तपशील समाज माध्यमांमध्ये प्रसारित झाल्याची माहिती आता समोर आली आहे. तब्बल अकरा हजार एकशे बहात्तर महिलांची माहिती समाज माध्यमांवर प्रसारित झाली आहे आणि त्यामुळे चिंता व्यक्त केली जात आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि तुम्ही पाहताय loksatta live. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज राज्यभरातील आतापर्यंत लाखो महिलांनी भरले आहेत. मात्र लाडकी बहीण योजनेकरिता पालघर जिल्ह्यातून अर्ज भरलेल्यांपैकी आधार कार्ड, बँक खात्याशी लिंक नसलेल्या तब्बल अकरा हजार एकशे बहात्तर महिलांचा तपशील समाज माध्यमांवर प्रसारित झाल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी आता महिलांनी चिंता व्यक्त केली आहे. या संपूर्ण प्रकरणी संबंधितांवर कारवाई व्हावी अशी मागणीही महिलांकडून केली जात आहे. मात्र समाज माध्यमांवर प्रसारित झालेल्या या यादीमध्ये आधार आणि बँक खाते क्रमांक नसल्याचा दावा प्रशासनाकडून करण्यात आला आहे. तर अशा प्रकारे माहिती प्रसारित होणं महिलांसाठी असुरक्षित असून प्रशासनाने तक्रार करणं गरजेचं असल्याचं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. याबाबतची माहिती जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात आली असून अधिकचा तपास करून या संदर्भातील निर्णय घेतला जाईल अशी माहिती महिला व बालकल्याण अधिकारी मल्लीनाथ कांबळे यांनी दिली आहे.
सर्व लाभार्थी महिलांना नम्र निवेदन आहे की ज्या महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ऑनलाईन अर्जांमध्ये ज्या त्रुटी होत्या त्या कळवण्यात आलेल्या होत्या, त्याप्रमाणे त्यांना ते फॉर्म रिसबमिट करून भरणे होते. त्याचसोबत काही महिलांच्या अकाउंटवरती अद्याप जे ला योजनेचे पैसे आहेत ते दिलेले नाही आहेत, तर करिता त्यांना आधार डी बी टी करणं हे खूप गरजे डी बी टीसाठी आधार लिंकिंग करणं आणि सीडिंग असणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर हे जे आहे त्यासाठी आपण सर्वांना फील्ड लेवलच्या यंत्रणेला आपण सूचना दिलेल्या आहेत. तर विनंती सर्व लाभार्थी महिलांना हीच आहे की कोणत्याही अनोळखी नंबरवरून कोणताही कॉल आल्यास त्यांना कुठलंही प्रत्युत्तर न देता आपण आपल्या पोस्ट खात्यामध्ये किंवा बँक खात्यामध्ये प्रत्यक्ष संपर्क साधून आपला आधार सीडिंग आहे ते करून घ्यायचं आहे. नाही, हे जे आहे हे आपण आपल्या सर्व ज्या यंत्रणा आहेत त्यांना दिलेली लिस्ट आहे. त्याचा उद्देश इतकाच आहे की आपल्या ज्या कोणी भगिनी या लाभापासून वंचित आहेत त्यांना त्यांनी कॉन्टॅक्ट करून त्यांचं जे सीडिंग होणं अपेक्षित आहे बँकेमध्ये किंवा पोस्ट खात्यामध्ये ते करण्यासाठी त्याचा उपयोग केला गेला पाहिजे. आणि कोणत्याही प्रकारे त्या डाटाचा उपयोग केला गेल्यास त्याविषयी पोलीस कंप्लेंट संबंधित महिला स जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये करू शकते आणि त्याच्या योग्य ती कारवाई पोलीस स्टेशन करेल पुढे. नाही, हे बघा, आता हा जो डाटा आहे ह्याच्यामध्ये आपण कोणताही आधार नंबर असेल किंवा बँकेचं डिटेल्स आहे, त्याच्यामध्ये बँकेचे नंबर्स आहेत, हे कुठेही कोणालाही दिलेले नाहीत. त्याच्यामुळे जी माहिती आहे ती माहिती आपण संबंधित फक्त एम्प्लॉईज यांच्यापर्यंतच राहील याची काळजी घेतलेली आहे.
दरम्यान या प्रकरणी आता प्रशासन काय कारवाई करणार आणि कोणतं पुढचं पाऊल उचलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अनेक तपशील आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिले आहेत, ते पाहण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन क्लिक करा किंवा loksattaच्या यूट्यूब चॅनलवर देखील तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका.